नमस्कार, तर मी कांचन, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता वाजता आहेत सकाळचे 11 वाजता आहेत आणि माझं सगळं काम आवरून झालं आहे. आणि आरू बघा इथे कशी खेळते. आरू हाय. आणि तुम्ही म्हणणार की अचानक गावाकडचे ब्लॉग का टाकते असं, तर मी तुम्हाला तर माहितीच आहे, मी आता माझ्या गावाकडे गेलेली ना, तर मग तेव्हा ब्लॉग काढले मी, पण आरूमुळे मला काही ब्लॉग पोस्ट करता नाही आले होते, त्यामुळे मी इथे येऊन मग ब्लॉग पोस्ट केले. आणि आतापासून मग आपल्या इकडचे ब्लॉग येत जातील. तुम्ही तेच म्हणशाल म्हटलं की अचानक मध्येच ही गावाकडचे ब्लॉग टाकायला लागून गेली. मी सांगून दिलं ब्लॉगमध्ये की तेव्हाचे ब्लॉग राहिले होते तर ते आता पोस्ट करते असं. तर आजची आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या दिवशी मी ब्लॉग चालू करते. तर तुमच्याजवळ नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी ब्लॉग येणार आहे. तर मग आज तर काही तवा वगैरे काही ठेवता नाही म्हणे, तवा ठेवत नाही, पोळ्या वगैरे काही तव्यावर करत नाही म्हणे. तर मग आज मी डाळ ढोकळी बनवली होती, त्यामुळे लवकर स्वयंपाक झाला माझा. मग लवकर आवरून बसले मी आता. तर म्हटलं चला ब्लॉग तर काढून घेऊया. तुझं तोंड बघू, अशी खातात का गोड शेव? दाखव बघा तिचं तोंड किती भरवलंय तिने, घाणेरडी. चुप. तर आता इथे आरू झोपून गेली, झोपून दिलं तिला मी. आज तिला खालीच झोपवलं आहे, काही झोक्यात वगैरे काही टाकलं नाही मी तिला. झोपून आली होती, मग तिला इथं खालीच झोपवून दिलं गादी टाकून. मी म्हटलं चला आता बाकी काम करून घेते तोपर्यंत.
तर मी आज एका विषयावर बोलणार आहे, तो म्हणजे जे लोक उंचीला कमी असतात ना त्यांच्याबद्दल, खासकर म्हणजे मुलांबद्दल बोलणार आहे. तर तसंच माझ्या ओळखीत एक मुलगा आहे, त्याची उंचीही कमीच आहे. तर त्याच्याशी मी थोडं बोलली, त्याच्या मनातलं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्या मनात काय चाललं आहे हे जाणून घेताना त्याने ज्या गोष्टी सांगितल्या त्या ऐकून मला इतकं वाईट वाटलं, खूप म्हणजे खूपच वाईट, खूप म्हणजे खूपच वाईट वाटलं. वाटलं की त्याच्या मनात एवढं काही चालू आहे, पण तो कोणाला त्याच्या मनातली एकही गोष्ट सांगत नाही. तर तो आता कॉलेज करतो आहे, कॉलेजला जातो आहे. त्याची उंची असणार साधारणपणे 4-4.5 फूट असेलच. तर त्याला मी सहजच बोलवून घेतलं, ये म्हटलं इकडे. मग मी त्याला विचारलं काय चाललं काय नाही, तर तो मला म्हटलं काही नाही, कॉलेजला जातो आहे, कॉलेजहून आल्यावर घरातच थांबतो आहे. मग मी त्याला विचारलं कॉलेजहून आल्यावर बाहेर फिरायचं, मुलांमध्ये जायचं, फिरायचं मुलांमध्ये. त्याला म्हटले का बरं असं घरात का थांबतो तू आल्यावर? तो मला म्हटला जर मी बाहेर निघालो मुलांमध्ये गेलो तर मुलं मला हसतात, चिडवतात, काहीही बोलतात. कॉलेजमध्येही तसंच आहे म्हणे, त्यामुळे मी कॉलेजहून आल्यावर घरातच थांबतो म्हणे, घराच्या बाहेर निघत नाही, जेवढ्यापुरतं तेवढं काही काम असलं तरच जातो म्हणे मी बाहेर.
त्याने मला खूप गोष्टी सांगितल्या त्याच्याबरोबर घडलेल्या, म्हणजे त्याच्यासोबत ज्या गोष्टी घडत आहेत त्याने मला खूप सगळ्या गोष्टी सांगितल्या. म्हणजे मी त्याला जसं जसं विचारत गेले तसं तो मला सांगत गेला, त्याच्या मनातलं काढत गेले ना मी, तो मला सगळ्या गोष्टी सांगत गेला एक एक करून. मग मी त्याला खूप समजवू घातलं, पण तो मला काय बोलला माहिती का, की आता मला बाहेर निघू वाटत नाही, बाहेर निघाल्यावर माझा जीव घाबरतो म्हणे. तेव्हा मला वाटलं देवा याच्या मनात किती काही चाललंय म्हटलं. माझा हे एवढ्या गोष्टी सांगण्याचा एकच उद्देश, आपल्या सर्वांच्या सहवासात असे अनेक लोक येत असतात, त्यांच्यात कोणी आंधळं असतं, कोणी उंचीला कमी असतं, कोणी बोलू नाही शकत, कोणी ऐकू नाही शकत. तर अशा लोकांना सपोर्ट करत चला. नाही काही होत आपल्याकडून तर त्यांच्याशी फक्त चांगलं तरी बोला, त्यांना मित्र बनवून ठेवत जा, जेणे की त्यांच्या शरीरात जी कमी आहे त्याची त्यांना लाज वाटणार नाही. तेही लोक आनंदाने बाहेर फिरतील, मित्र बनवतील, आनंदी राहतील आणि स्वप्नही बघतील मोठे होण्याचे. आणि नाहीच जर आपल्याला काही झालं ना तर कदाचित त्यांना नाव तरी नका ठेवू ना. आपण काय करतो, कोणी असा व्यक्ती दिसला की त्याची उंची कमी आहे किंवा त्याला ऐकू येत नाही आहे, बोलता येत नाही आहे, त्याची लगे आपण मस्करी करायला लागतो. असं तरी नका करू ना कदाचित. तो मुलगा माहिती का, जेव्हा मला या सगळ्या गोष्टी सांगत होता ना तेव्हा इतकं वाईट वाटत होतं मनाला, खूप म्हणजे खूपच वाईट वाटत होतं. तुमच्याजवळ आपली फॅमिली आहे म्हणून मी तुमच्याजवळ येऊन शेअर करते फॅमिली म्हणून. आपल्याला काहीच अधिकार नाही आहे आणि आपल्याला त्यांना काही बोलण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे. आपण जर त्यांच्यासाठी काही करत नाही आहोत ना तर आपल्याला कोणी दिला अधिकार त्यांना काही बोलण्याचा किंवा नाव ठेवण्याचा. तर हाच विचार जर सगळ्यांनी केला तर किती छान, किती बरं होईल बरं. तेही लोक मग घरामध्ये कोंडल्यासारखे बसणार नाहीत, बाहेर फिरतील. असो, मी फक्त जे घडलं त्याच्यावर माझं मत मांडलं आहे. की बाकी जर कुणाला माझ्या बोलण्याचा राग आला असेल तर हात जोडून माफी मागते आणि मनावर काही घेऊ नका. मी फक्त त्याच्यासोबत जे घडलं, त्याने जे मला सांगितलं ते मी तुम्हाला सांगते. आणि खरंच अशा लोकांना त्रास नाही दिला पाहिजे. तर मी आधी सांगितलं ना की आज नागपंचमी आहे असं. तर मग आता वाजतायत संध्याकाळचे 6 आणि स्वयंपाकाची तयारी करू म्हटलं आता. तर मग ते विचार केला की काय बनवायचं असं सकाळी. तर मी काहीतरी गोड वगैरे बनवता, पण मग सकाळी मी दोनच जण होतो आम्ही, म्हणून मी डाळ ढोकली बनवली होती, तुम्हाला सांगितलंच मी आधी. तर आता म्हटलं काय बनवू, तर बघू आमच्याकडे वरणबट्टी खूप फेमस आहे, तर वरणबट्टीच बनवते. तुमच्याकडे काय फेमस आहे ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर तुम्हाला दाखवते मी वरणबट्टी झाल्यावर. आणि आरू बघा इथे कशी नंगी पुंगी खेळते. आरू इकडे बघ, हाय बाय.
तर आजचा आहे दुसरा दिवस. तर मी काल ब्लॉग घेऊ नाही शकली, टाईम झाला होता खूप, स्वयंपाक करतच टाईम झाला होता आणि आरोही झोपून आली होती, मग तिला झोपवून दिलं. मी तर रडायला लागली होती. तर म्हटलं चला आता सकाळचे 7 वाजता आहेत, कालचा ब्लॉग एंड करायचा राहिला आहे म्हटलं तर ब्लॉग एंड करून देऊ. तर मग कालचा म्हणजे ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.